परभणी जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज छत्रपती संभाजीराजे प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान परभणी जिल्ह्यातील रामेटाकळी, वजूर आणि अन्य काही गावांची त्यांनी पाहणी केली. यावेळी पिकांचे झालेले मोठे नुकसान आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. यावेळी बच्चू कडू यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना फोन लावून सुनावले. 5 दिवसानंतरही शेतकऱ्यांना मदत दिली जात नसेल तर नोकऱ्या कशाला करता, असं म्हणत थेट जिल्हाधिकारी यांना टार्गेट केलं आहे. बच्चू कडूंनी घेतलेल्या या पावित्र्यामुळे आता प्रशासन किती वेगाने काम करतो हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे.
खासदार इथं आले. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथल्या त्यांच्या शेळ्या गेलेले आहेत. अजूनही त्यांना काही मदत मिळाली नाही. आणि GR स्वामी म्हणतो, थांबा एक मिनिट, आमदार बच्चू कडू साहेब बोलतो एक मिनिट.
साहेबांना उद्या पडत सरकार.
कलेक्टर, नदीच्या काठावरचं घर आहे, पहिलं घर. सानुग्रह अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही. तुमचा तहसीलदार पंचनामे तलाठ्याने केलं 3 तारखेला, 9 तारखेपर्यंत पंचनामे तहसीलमध्ये दाखल होत नाही. काय करताय तुम्ही? कमाल आहे तुमची. हे इमिजिएट आहे का? 5 दिवस झाले कलेक्टर, हे इमिजिएट होते? हे कुठली व्याख्या इमिजिएटची तुमची? त्या नदीवरचं पहिलं घर आहे आणि पहिल्या घरला सानुग्रह अनुदान भेटलं नाही, कशाला करायची कलेक्टर? की अजून सोडून देते, काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथेच करू हिशोब सगळा. त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला. हे बरोबर नाही. तुम्ही तिथं बसून हे नका करू. वाटलं पाहिजे थोडी. 4-5 त्याच्या 20 मेंढ्या गेल्या, त्याचे पंचनामे नाही, त्याचं PM झालं नाही, कसे पैसे देणार हो तुम्ही? कसे पैसे भेटणार? अहो कलेक्टर, आम्ही पहिलं घर आहे, पहिलं घर, पहिल्या घराले सानुग्रह अनुदान 5 दिवसात भेटलं नाही. झोपा नका काढू. ते मला शहाणपणा नका शिकू. नुकसान बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला हे बोलावा, त्या आयुक्ताला सांगा, विभागीय आयुक्ताला.
5 किलोमीटर
तुमचा तलाठी सुट्टीवर जाते, तुम्ही हे सुट्टीवर जा. हे काय पद्धत आहे?
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.